आपण पाहत आहात Pavan News.
नमस्कार, हा आमचा नंदी भोलेनाथ. हा मी बारामतीवरतून आलेलो आहे. हा आमचा बारामतीचा नंदी आहे. हा आतापर्यंत भीमथडी, इंद्रायणी थडी आणि आता हा याचा तिसरा कार्यक्रम आहे आपले वाशिष्ठी डेअरी निमित्त भरवलेला. तर दादांनी आयोजित आम्हाला इथे येण्याची संधी दिल्याबद्दल दादांचं मनापासून आभार. हा नंदी आहे, आपल्या मनातले प्रश्न ओळखतो, आपल्या मनातल्या गोष्टीला होय होय नाही नाही सांगतो. ही परंपरा हिंदू धर्माच्या संस्कृतीची आहे आणि संस्कृती राहिली पाहिजे, जोपासली पाहिजे म्हणून साहेबांनी इथं याला आणण्याचं प्रदर्शनाचं मार्ग दाखवलेला आहे. आणि हा नंदी, ही जी परंपरा ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून चालत आलेली. पहिलं हे नंदीबैल, वासुदेव, पिंगळा असेल, हे काही जे असायचे, बाकी पोतराज म्हणा, हे हेर खात्यात काम करायचे की जे काही विरोधकांची माहिती असेल, शत्रूंची माहिती असेल, ते आपल्या महाराजांपर्यंत पोहोचवायचे. मग तेव्हापासून ही परंपरा चालत आलेली, ते इथून पुढे राहिली पाहिजे याचाच एक निर्माण म्हणून एक कृषी प्रदर्शनास त्याला आणलं जातं.
या नंदीला तुम्ही कोणत्या नावाने ओळखता? म्हणजे लोक ओळख?
भोलेनाथ.
भोलेनाथ.
आपले लहान बाळ सुद्धा याला भोलेनाथ नावानेच ओळखतात.
यापूर्वी कुठच्या महोत्सवामध्ये सहभाग घेतलाय?
इंद्रायणी थडी, भीमथडी अशा आणि आपलं बारामतीला भरतं कृषी विज्ञान केंद्र, आपलं शरदचंद्रजी पवार साहेब यांचं, तिथेही भाग असतो नंदीचा.
याआधी असा विशेष सन्मान झालाय का नंदीचा?
हो, झालेलं आहे ना.
कुणीकडे झालाय?
पवार साहेबांनी आपलं भीमथडीमध्ये केलेला आहे, सत्कार केलेला आहे त्याचा.
आता वय किती आहे याचं?
आता वय त्याचं 22 आहे. आता ते म्हातारं होत चाललेलं आहे. त्यांचं एज 35-40 याच्या पलीकडे नसतं जास्त.
अजून याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
याचं वैशिष्ट्य म्हणजे हा नवसाला पावतो. हा ज्यावेळेस लहान असतो त्यावेळेस याची ज्योतिर्लिंगाला स्पर्श करून पूजा घेतली जाते. त्यामध्ये जी ऊर्जा निर्माण होते त्या नवसानं लोकांना मुलं बाळ होतात. ज्यावेळेस होतात त्यावेळेस लोक आणून त्याच्या पायाजवळ लुळू घालतात. हा आपल्या मनाची इच्छा पूर्ण करतो. जसं आपण वट